प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. Rahata तालुक्यातील दुर्गापूर या ठिकाणी गुळवे वस्तीवर विहिरीत पडलेल्या साधारण 1 ते 1.5 वर्ष वयाच्या बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. दुर्गापूर येथील दाड हनुमंतगाव रोडलगत असलेल्या मंगल रमेश गुळवे यांच्या गट नंबर 164 मधील विहिरीमध्ये पडलेल्या बिबट्याला वाचवण्यात वन विभागाला आणि प्राणीमित्रांना यश आलंय. रमेश गुळवे हे आज सकाळी मोटार सुरू करण्यासाठी विहिरीवर गेले असता त्यांना पाण्याचा आणि गुरगुरण्याचा आवाज आला. त्यांनी विहिरीमध्ये डोकावून पाहिलं असता त्यांना बिबट्या मोटारच्या पाईपचा आधार घेत असलेला दिसला. त्यांनी लगेचच पोलीस पाटील दिलीप पुलाटे आणि प्राणीमित्र विकास म्हस्के यांना कळवलं. म्हस्के यांनी वनरक्षक प्रतीक गजेवर यांना माहिती दिली. तर माहिती मिळताच वनपाल सानप, वनरक्षक प्रतीक गजेवर, संजय साखरे, प्राणीमित्र विकास म्हस्के, अजय बोधक हे घटनास्थळी पोहोचले आणि क्रेटच्या साह्यानं बिबट्याला आधार दिला. त्यानंतर तातडीनं पिंजरा आणून नाड्याच्या साह्यानं विहिरीत सोडला आणि बिबट्या अलगद पिंजऱ्यामध्ये घुसला. यावेळी रमेश गुळवे, शांताराम पुलाटे, माणिक गुळवे, तलाठी कानडे आणि परिसरातील नागरिकांनी बिबट्याला विहिरीतून बाहेर काढण्यास मदत केली. तर अजूनही एक बछडं आणि त्याची आई परिसरामध्ये आहे, त्यामुळं गुळवे वस्तीवर पिंजरा लावावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग C news Marathi, लोणी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.